नमस्कार मंडळी, shri swami samarth. स्वागत करते तुमचं माझ्या रसभरीत खानदेशी या यूट्यूब चॅनलवर. तर आता थंडीचं सीझन सुरू झालं ना, तर छान ताज्या ताज्या मेथी, कोथिंबीर, कांद्याची पात, तर छान पालेभाज्या पण यायला लागतात. आणि कसं प्रत्येक दिवशी ना नाश्त्याला काय बनवावं हे मोठं टेन्शन असतं, पण सुट्टीच्या दिवशी ना सगळे घरी असतात. आणि एरवी आपण ना काय करतो, पटकन पोहे, उपमा, हे ते रवा असं बनतं. पण मग सुट्टीच्या दिवशी थोडा वेळ काढून आपण थोडा वेगळा नाश्ता बनवला तर चांगलं वाटतं घरच्यांनाही. मग मी काय केलं, इथं गव्हाच्या पिठात ना काकडी, टोमॅटो, कांदा जे पण होतं ना फळभाज्या त्या सगळ्या किसून घेतल्या होत्या. कारण किसून घेतल्या ना मग व्यवस्थित आपल्याला लाटता पण येतो किंवा थापता पण येतो पराठा. बारीक चिरलेली कोथिंबीर, दही, मीठ आणि लाल तिखट, धना पावडर, सगळं जे मसाले तुम्हाला घालायचे ते घालून घ्यायचे. तर आणि हिवाळ्यात ना जरा पौष्टिक पदार्थ दिले तर ते चांगलं असतं. म्हणून मग मी म्हटलं चला सगळा मिक्स पराठा करूया, कारण मुलंही त्या निमित्ताने खातात आणि मोठ्यांनाही दिलं जातं. तर मी दही घालून घेतली. तुम्ही याच्यावरती हा ठेपला बनल्यानंतर तुम्ही चीजही किसून देऊ शकता मुलांना आवडीनुसार. तर मी सगळं मिक्स करून घेतलं होतं दही घालून. आणि काकडी, टोमॅटो, कांदा याच्यात तर पाणी सुटतंच, म्हणून मग पाणी घालायची गरज पडत नाही. आणि वाटलं तर पाणी घालायचं. आणि या पिठात तुम्ही थोडं ज्वारी बाजरीचंही पीठ मिक्स करू शकता, डाळीचं पीठ. पण मी फक्त गव्हाच्या पिठातच केलं होतं. आणि हे बघा छान मिक्स झाल्यानंतर ना तुम्ही हातावर पाणी घेऊन आधी थापून टाकू शकता कपड्यावर किंवा, तर मी डायरेक्टच तव्यावर गोळा ठेवून थापून घेतलं होतं पाणी लावून लावून. तर असेही खूप छान बनतात. आणि मग नंतर तेल घालून घ्यायचं थोडं तव्यावर, छिद्रे करायचे त्याला, तर खूप सगळ्या बाजूने छान असं खरपूस भाजलं जातं. आणि ना स्लो फ्लेमवरती छान असं थापायचं त्याला, म्हणजे आपल्या बोटालाही चटका वगैरे लागत नाही. आणि छिद्रे करून घ्यायचं. तुम्हाला जर बोटाने जमत नसेल तुम्ही चम्मचने वगैरे करू शकता. आणि त्या छिद्र्यांमध्ये पण ना थोडंसं तेल घालून घ्यायचं, छान भाजला जातो मग. आणि मीडियम फ्लेमवरती छान भाजू द्यायचा खरपूस, दोघं साईडने भाजून घ्यायचा. तर असा छान असा सोपा नाश्ता. आणि ना काकडी घातल्यामुळे इतकी छान टेस्ट येते ना काकडी आणि दही घातल्यानंतर, तर खूप वेगळीच टेस्ट येते. तर तुम्हालाही नाश्त्याची चिंता वाटली किंवा टेन्शन आलं आणि काय बनवायचं तर तुम्ही नक्कीच बनवा. तर दहीऐवजी तुम्ही टोमॅटो वगैरे घालून द्यायचे किंवा फळभाज्यांमध्ये काही नसलं तर दुधी भोपळा वगैरे किंवा कांदे टोमॅटो जरी किसून कोथिंबीर घातली ना तरी खूप छान बनतात. तर हे बघ क्रिस्पी आपला धपाटा तयार होता. तर तुम्ही नक्की बनवून बघा. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी एक कमेंट्स नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. धन्यवाद.